नमस्कार, मी सुनील म्हस्के, 24 MAHARASHTRA BREAKING NEWSमध्ये आपलं स्वागत.
माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब व बापू अण्णा भेगडे यांच्या वाढदिवसानिमित्त लोणावळा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. त्याप्रसंगी शिबिराचे उद्घाटन श्री बापू अण्णा भेगडे यांच्या हस्ते करण्यात आले. त्याप्रसंगी अनेक मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या. तसेच माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच बापूसाहेब भेगडे यांना सुद्धा त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
फोटो घेतो का? व्हिडिओ घेतोय मी, व्हिडिओ घेतोय, व्हिडिओ.
शरदचंद्रजी पवार साहेब यांना प्रथमतः आपल्या सर्वांच्या वतीने, या मावळवासियांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, निरोगी लाभो अशी आपल्या सर्वांच्या वतीने खरी तर प्रार्थना करतो. या वाढदिवस समारंभाच्या निमित्तानं उपस्थित असलेले या राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे शिवसेना असेल, काँग्रेस असेल, या सगळ्या मंडळींचे अध्यक्ष असतील, त्यांचे कार्यकर्ते, नेते आवर्जून या रक्तदानाच्या शिबिराला आवर्जून भेट देण्यासाठी आणि आपल्या सर्वांचा उत्साह साजरा करण्यासाठी खरं तर आपण सगळी मंडळी एकत्र आलो. या आपल्या जीवनामध्ये आपण काहीतरी देणं राहतो, जीवनामध्ये आपल्याला काहीतरी करायची वाटचाल निर्माण होते. या निर्माण होत असणाऱ्या या व्यक्तिमत्वाला खरं तर आपण आज शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि त्या व्यक्तीच्या माध्यमातून आपल्या जीवनामध्ये आणि आपल्या सर्वांच्या या भारताच्या जडणघडणीमध्ये खरा तर हा खूप मोठा बदल होत आहे, हाही आपल्या सगळ्यांच्या समोर दिसून येतोय. म्हणून मी पुन्हा आपल्या सगळ्या उपस्थितांच्या वतीने आदरणीय पवार साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
शरदचंद्र पवार यांच्या वतीने आमचे आदरणीय नेते, नेते म्हटल्यावर भारताचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब, तसेच मावळ तालुक्याचे लोकप्रिय नेते बापूसाहेब अण्णा भेगडे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. आमचे नेते पवार साहेब यांचं नेहमी म्हणणं आहे तेव्हा 80% समाजकारण झालं पाहिजे आणि 20% राजकारण. त्या अनुसराने आम्ही आज या ठिकाणी रक्तदानाचं नियोजन केलेलं आहे. कारण दानमध्ये सर्वात श्रेष्ठ जर दान जो आहे तो रक्तदान आहे. त्याचा आम्ही या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. मी लोणावळ्यातल्या सर्व लोकांना आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी येऊन रक्तदान करावं. धन्यवाद.
अशाच मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या 24 MAHARASHTRA BREAKING NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. नमस्कार.